नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी, श्रीगोंदा नगर परिषद अध्यक्षपद हे खुल्या वर्गासाठी जाहीर झाले असून लवकरच निवडणूक होणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी मोर्चे बांधणीसाठी जोरदार प्रयत्न केलेले आहेत. 2019च्या निवडणुकीत सुनीता शिंदे व शुभांगी पोटे यांच्यामध्ये लढत होऊन शुभांगी पोटे या निवडून आल्या होत्या. जरी त्या अध्यक्षा होत्या तरी त्यांचे काम त्यांचे पती मनोहर पोटे हे पाहत होते. मधल्या काळात त्यांच्याबरोबर असलेले नगरसेवक आणि भाजपाचे नगरसेवक यांनी अविश्वास ठराव मांडला होता. त्यामुळे सर्व विरोधक एकवटले होते. मागील 5 वर्षे पत्नी आणि त्याच्या अगोदर 2.5 वर्ष मनोहर पोटे अशी सलग 7.5 वर्ष नगराध्यक्षपद भूषविलेले असताना देखील श्रीगोंदा शहराचा पाहिजे तितका विकास झालेला नाही असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. 7.5 वर्षात फक्त आणि फक्त रस्त्यांच्या ऐवजी रस्त्यांच्या खड्ड्यांचा विकास झाला आहे हे सर्वत्र दिसते. त्यामुळे सर्व मतदारसंघात काय पुढील नगराध्यक्ष कोण याविषयी जोरदार चर्चा सुरू झालेली दिसते. विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडे इच्छुक उमेदवारांमध्ये अशोक खेंडके, सुनील वाळके, सुनीता खेतमाळीस, नाना कोथिंबिरे, शहाजी खेतमाळीस, बापूतात्या गोरे, त्यांच्या वहिनी छायाताई गोरे असे अनेक उमेदवार आहेत. त्यामुळे श्रीगोंदा शहरात ओबीसी मतदान समाजाचे मतदान जास्त असल्याने ओबीसी मतदार मास्टर माइंड असणार आहेत. मागील वेळी सुनीताताई शिंदे ओबीसी उमेदवार होत्या, परंतु त्या बाहेरच्या आहेत असा प्रचार करण्यात आला होता. तसेच ओबीसी नेत्यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला नव्हता, त्यामुळे त्यांचा पराभव झाला हे सर्वश्रुत आहे. यावेळी ओबीसी मतदार जर एकत्र झाले तर ओबीसी अध्यक्ष निवडून येईल अशी चर्चा आता वेग घेत आहे. नवीन उमेदवार उभे केले तरच भाजपाला श्रीगोंदा नगर परिषदेवर झेंडा फडकवता येईल. पैशाची गुर्मी असून मीच अध्यक्ष होणार असे जर वाटत असेल तर मतदारसंघातील लोक हुशार आहेत अशी चर्चा आहे आणि अमिषाला बळी न पडता सुयोग्य नगराध्यक्ष निवडून देणार हे सध्या जोर पकडत आहे. तर इथेच थांबूयात. नमस्कार.